विरोधकांच्या आंदोलनाला प्रत्युत्तर देत आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली रॅली. रिलायन्स पंप ते प्रांत कार्यालयापर्यंत हातात फलक घेऊन शक्तीपीठ महामार्गासाठी जनसमर्थन. महामार्गामुळे पर्यटन, रोजगार आणि दळणवळणास चालना मिळणार – आमदार पाटील. शक्तीपीठ महामार्ग चंदगड मार्गे न्यावा या मागणीवरून निर्माण झालेल्या वादानंतर आज गडहिंग्लजमध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य पदयात्रा काढण्यात आली. काही दिवसांपूर्वी या महामार्गाच्या विरोधात गडहिंग्लज येथे सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. त्याला प्रत्युत्तर म्हणून ही पदयात्रा आयोजित करण्यात आली. रिलायन्स पेट्रोल पंप संकेश्वर रोड येथून दुपारी बारा वाजता सुरू झालेली ही पदयात्रा प्रांत कार्यालयापर्यंत फलक आणि घोषणाबाजीसह पार पडली. पदयात्रेच्या समारोप प्रसंगी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी, महिला, भाजपचे कार्यकर्ते, महाविद्यालयीन तरुण व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी बोलताना आमदार पाटील म्हणाले, समृद्धी महामार्गालाही सुरुवातीला विरोध झाला, पण आज तो मराठवाड्याच्या दळणवळणात क्रांती घडवतोय. तसेच शक्तीपीठ महामार्गामुळेही आपल्या भागात विकासाला चालना मिळणार आहे. चंदगडचा भूभाग गोवा व बेळगावच्या जवळ असूनही येथे अपेक्षित विकास झालेला नाही. या महामार्गामुळे पर्यटन वाढेल, रोजगाराच्या संधी मिळतील आणि चंदगडही विकसित होईल. विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना आमदार पाटील म्हणाले, विरोध करणे हे त्यांचं काम आहे, मात्र या महामार्गामुळे भागाचा विकास होईल याचा विश्वास सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण झाला आहे. आज रॅलीत सहभागी झालेले शेतकरी, तरुण आणि कार्यकर्ते हेच या विश्वासाचं उदाहरण आहे. विरोधक आज टीका करत असले तरी उद्या महामार्ग पूर्ण झाल्यावर तेही तोंडात बोटं घालतील. काँग्रेस नेते सतेज पाटील यांचा उल्लेख करत त्यांनी म्हटलं, ते विरोधी गटात आहेत, पण त्यांनाही माहिती आहे की या भागाला विकास हवा आहे. त्यामुळे ते सुद्धा पुढे जाऊन सरकारचं अभिनंदन करतील. राजू शेट्टी यांच्यावर टीका करत ते म्हणाले, कोण आहेत हे राजू शेट्टी? त्यांच्या मतदारसंघात निवडणुकीत त्यांच्या कार्यकर्त्यांनी कारखानदारांची बाजू घेतली, त्यामुळे आज त्यांच्यासोबत कुणीच नाही. एक हाणा पण नेता म्हणा अशी स्थिती त्यांच्या बाबतीत झाली आहे. ही पदयात्रा आंदोलन नसून सरकारच्या विकासनिष्ठ निर्णयाला पाठिंबा देणारा उपक्रम असल्याचे स्पष्ट करत आमदार पाटील यांनी चंदगडच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शक्तीपीठ महामार्ग अत्यावश्यक असल्याचे ठामपणे नमूद केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.